आहे.
ऋतुजा लटकेंची ही प्रतिक्रिया, न्यायदेवतेमुळे आपल्याला न्याय मिळाला, आपला न्यायदेवतेवर विश्वास आहे असं rutuja latke यांनी म्हटलेलं आहे. आपल्या सोबत आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आहेत सध्या आणि त्यांच्या सोबत माजी महापौर Kishori Pednekar आहेत. प्रणाली, न्यायदेवतेमुळे आपल्याला न्याय मिळाला आणि आपल्या न्यायदेवतेवर विश्वास आहे असं rutuja latke यांनी म्हटलंय आणि त्यांना एक खूप मोठा दिलासा मुंबई हायकोर्टानं दिलाय. प्रणाली, याबद्दल Kishori Pednekarांचं मत देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच अजिंक्य, गेले 2 दिवस संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या विषयाकडे लागलेलं होतं त्या विषयावर आता अखेर कोर्टानं निवाडा दिलेला आहे. कोर्टानं मुंबई महानगरपालिकेला सांगितलंय की उद्या 11पर्यंत त्यांचा राजीनामा, rutuja latke यांचा राजीनामा हा स्वीकार करा असं स्पष्ट शब्दात सांगितलंय. या विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर शिवसेनेच्या 2 रणरागिणी Kishori Pednekar आणि मनीषा कायंदे दोघी जणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुरुवातीला मनीषाताईंकडे जाते. मनीषाताई, या निर्णयाबद्दल आपली काय प्रतिक्रिया पहिली?
नाही, यामध्ये मुंबई महानगरपालिकेने केलेला खोडसाळपणा हा सगळ्या जगासमोर त्यांचं तोंड आता उघडे पडले आहेत. आणि कोणाचा दबाव, जी महाशक्ती महाशक्ती स्वतःला म्हणवतात त्यांचा दबाव होता की काय, आता ते स्पष्टच होत आहे. म्हणजे काही पहिल्या एम्प्लॉई आहेत का, असे अनेक महानगरपालिकेचे एम्प्लॉईज राजीनामा देऊन हे निवडणूक जिंकलेले आहेत. त्यामुळे अशी कोणची जगावेगळी परिस्थिती होती की इतके 10 दिवस त्यांनी याच्यासाठी लावले. मी तर म्हणते की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आत्ताच्या आत्ता त्यांना रिलीव्ह करावं. उद्या सकाळी तरी 11 वाजताची का वेळ वाट पाहताय? आणि याला जे कोण जबाबदार असेल त्या अधिकाऱ्यांचा देखील राजीनामा घेतला पाहिजे. कारण आणि कोणाच्या दबावाखाली, म्हणजे आता असं आपण पाहतोय महाराष्ट्राची संस्कृती आहे. प्रेमकुमार शर्मांपासून आपण घेऊया, ते वारले, त्यांच्या पत्नी उभ्या राहिल्या, त्याच्यानंतर रामदास नायक त्यांच्या पत्नी उभ्या राहिल्या. त्यावेळा शिवसेना भारतीय जनता पार्टी नेहमी एकत्र लढत होती, परंतु कधीही समोरून उमेदवार दिला नाही. एवढंच कशाला, जेव्हा पंकजाताई मुंडे उभ्या राहिल्या माननीय गोपीनाथजी मुंडे यांच्या निधनानंतर, तेव्हा शिवसेनेने त्यांच्यासमोर उमेदवार दिला नाही. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. जिकडे आता 1.5-2 वर्षच राहिलेलं आहे तिकडे तुम्हाला अट्टास का? तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळं काही झालेलं आहे, म्हणजे तुमची ही भूक जी आहे सत्ताकारणाची ही किती मोठी असावी. म्हणजे एक भगिनी एक महिला राजकारणात येऊ पाहतेय, तिला तुम्ही इतका त्रास देणार?
शिंदे गटाला चपराक बसली असं म्हणावं लागेल.
निश्चितच चपराक बसलीच आहे ना, अजून काय पाहिजे?
दसरा मेळाव्याच्या वेळेला आपण बघितलं होतं मैदान मिळालं नाही आणि आता पुन्हा जेव्हा एकदा rutuja latke यांची अडवणूक होते की काय असं वाटत होतं तेव्हा न्यायदेवतेने पुन्हा एकदा तुमच्या पारड्यात दान टाकलंय.
नाही, अडवणूक होते काय असं नाही, अडवणूकच करत होते. फक्त वाईट इतक्या गोष्टीचं वाटतंय, ज्या कोविड काळामध्ये या मुंबई महानगरपालिकेला जगामध्ये स्थान मिळालं, त्याच मुंबई महानगरपालिकेने दिवंगत माननीय रमेश लटकेंच्या पत्नीला एक आगळा वेगळा न्याय देण्याचा प्रयत्न केला. क्रूरतेने तिच्याबरोबर वागले. जे जे अधिकारी वागलेत त्यांची इन्क्वायरी व्हावी, त्यांचा पण राजीनामा घ्यावा आणि त्यांना घरी पाठवावं. कारण प्रत्येक वेळेला.
त्यांनी मॅडमची भूमिका कोर्टासमोर मांडली. कोर्टाने ते सगळे कागदपत्र बघितले आणि कोर्टाने कॉर्पोरेशनला उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत त्यांचं रेझिग्नेशन लेटर, ऍक्सेप्टन्स लेटर त्यांना द्यायला लावलेलं आहे आणि लेटर त्यांना द्यायला लावलेलं आहे.
हेमांगी
आणि
वरळीकर यांचा युक्तिवाद तुम्ही याच्यात सादर केला. आणखी एक ऐन वेळेवर तक्रार सुद्धा त्यांनी केली होती.
जे वरळीकरांचं जे उदाहरण आम्ही दाखवलं होतं ते याकरता दाखवलं होतं की या आधी पण असे जे डिस्क्रिशन अशा प्रकारचे केसेस आणि 30 दिवसाचा जो नोटीस पिरियड आहे त्याचा तो साईडला करून कॉर्पोरेशनने त्यांना रजा त्यांची जे आहे त्यांना राजीनामा हा स्वीकृत केलेला आहे आणि नोटीस पे त्यांचं घेतलेलं होतं. तर आमचं सांगणं असंच होतं की जसं त्यांना न्याय दिला होता तसंच आम्हालाही द्या, जसं त्यांची केस होती तशीच आम्हाला द्या.
ऐन वेळेवर जी तक्रार दाखल झाली आहे तिचं काय झालं? ती स्क्वॅश केली कोर्टाने का काय?
नाही, जी तक्रार दाखल केली होती, जी तक्रार दाखल झाली आहे त्यांच्या विरोधात, ती असं दिसते की ती कालच्या तारखेची आहे.
नितीनजी, समोर बघून सांगाल.
सो ती कॉर्पोरेशनच्या वकील साहेबांनी कोर्टासमोर मांडली की ही अशी यांच्या विरोधात तक्रार आलेली आहे आणि त्याची आम्हाला चौकशी करावी लागेल. ती त्यांनी कोर्टासमोर मांडली होती. पण ते आता त्याच्यातलं तथ्य काय वगैरे ते आपल्याला अजून सध्या तरी माहित नाही. ती कोर्टाने क्वॉश केलेली नाहीये. कोर्टाने हे जी ऑर्डर दिलेली आहे ती इंटरिम ऑर्डर आहे. उद्या हे जे द्यायचं आहे पत्र, कोर्टाने त्यांना वकील साहेबांना कॉर्पोरेशनच्या रिप्लाय फाईल करायला लावलेलं आहे आणि मॅटर हिअरिंगसाठी नंतर ठेवलेलं आहे.
आज पहिल्या आणि दुसऱ्या सत्रामध्ये एक लक्षात आलं की कोर्टानं बीएमसीच्या वकिलांना बरेच प्रतिप्रश्न विचारले, पण तुम्हाला मात्र काहीच विचारलं नाही. म्हणजे काय कोर्टाची भूमिका होती?
नाही, ते कोर्टाची भूमिका ते त्यांचं त्यांना माहिती, बट कोर्टाचं जे समोर युक्तिवाद झाला तो तुम्ही सगळ्यांनाही बघितला. ते कोर्टाचं डिस्क्रिशन आहे कोणाला काय प्रश्न विचारायचा काय ते
बाकीचं जे आहे ते आम्ही फक्त तुम्हाला कोर्टाची आज ऑर्डर कोर्टाने काय केलेली आहे, आज 11 वाजे उद्या 11 वाजेपर्यंत रेजिग्नेशनचं लेटर ऍक्सेप्ट केलेलं पत्र द्यायला सांगितलेलं आहे.
ते पत्र.
हा कोर्टाचा निकाल आहे, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
नितिन जी, हिंदी में बताइए कि क्या हुआ आज, कोर्ट ने क्या रिलीफ दिया?
कोर्ट ने आज जो पिटिशनर है लटके मैडम, उनका केस सुना और rutuja latke का केस सुना और उनको जो रिलीफ चाहिए था, उनको जो परमिशन चाहिए थी कॉर्पोरेशन की.
rutuja latke.
rutuja latke यांना हायकोर्टानं मोठा दिलासा देत आता पालिकेला आदेश दिलेत की उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत त्यांचा राजीनामा मंजूर करा. एका छोट्याशा ब्रेकसाठी आपण थांबूया. बघत रहा News18 lokmat.